लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. उपरोक्त तालुका शाखा म्हसळा, मुंबई व स्थानिक विभाग यांच्या विद्यमाने हॉटेल आदित्य रेसिडेन्सी, वसई येथे परिवार परिचय मेळावा व सत्कार समारंभ हा कार्यक्रम मुंबई विभागाने विद्यमान अध्यक्ष आदरणीय सुरेश खैरे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमात सर्व सत्कार मूर्ती, गाव मंडळाचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदर्शांना वंदन करून केंद्रीय शिक्षिका यांच्या गोडवाणीतून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. पुढे आपल्या सर्वांचे लाडके पहाडी आवाजाचे गायक आदरणीय भीमराव सूर्यतळ सर यांनी स्वागत गीत गाऊन एक आगळा वेगळा माहोल तयार केला. पुढे मुंबई विभागाचे संघटक आदरणीय अजय मोहिते गुरुजी यांनी प्रस्तावनेत तालुका शाखेची दोन हजार तीन ते दोन हजार पंचवीसपर्यंतची माहिती सविस्तरपणे मांडली. पुढे मान्यवरांचे स्वागत करून सर्व सत्कारमूर्ती यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त सर्व मान्यवर सत्कारमूर्ती, केंद्रीय शिक्षिका, तालुका शाखा म्हसळा, स्थानिक पुरुष व महिला कार्यकारिणी, मुंबई विभाग कार्यकारिणी सभासद, त्याचप्रमाणे सावर, पाबरे, रवेली, साळविंडे, पानवे, कांदळवाडा, खरसई, वाघ, कोलवट, चिरगाव, देवघर, चिंचोडे, पांगळोली, डोरजे, जांभूळ या गावचे शीलवान श्रद्धावान उपासक उपासिका यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी विशेष मेहनत परिश्रम घेतले त्या सर्व मुंबई विभागाचे पदाधिकारी, सभासद, तसेच ज्यांनी आर्थिक धम्मदान दिले ते सर्व दानदाते आणि सुग्रास असे भोजनदान दिले ते अजय अशोक मोहिते व धनश्री अजय मोहिते, तसेच संपूर्ण कार्यक्रमाची फोटोग्राफी केली ते हरेश जाधव या सर्व दानदात्यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. मुंबई विभागाचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय सुरेश खैरे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे मुंबई विभाग सरचिटणीस सचिन जाधव व संस्कार उपाध्यक्ष भावेश मोहिते यांनी उत्कृष्ट पद्धतीने सूत्रसंचालन व कोषाध्यक्ष हरेश बुद्धदास जाधव यांनी आभार मानले व शेवटी शरणत्रय घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमानिमित्त बहुसंख्येने आपली उपस्थिती दाखवली. या सर्व उपास उपासिका, सभासद, पदाधिकारी, हितचिंतक यांचे मनापासून आभार व धन्यवाद. या कार्यक्रमाचा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.